आहेत Maharaj, अठरा पुराण आहेत, उपपुराण अनेक आहेत ज्यांचं वर्णन नाही, असे त्या ठिकाणी पुराण आहेत. सहा शास्त्र आहेत. हे सगळेचे सगळे त्या ठिकाणी ग्रंथ निर्माण झाले जीवाच्या उद्धाराकरिता, जीवाचा उद्धार व्हावा त्याला कृतार्थ करण्याकरिता या सगळ्या ग्रंथांची रचना झाली. महाभारतासारखा विलक्षण ग्रंथ श्री व्यासदेवांनी त्याची रचना केली. एक लाख श्लोक आहेत महाभारतामध्ये, एक लाख एवढ्या श्लोकांचा असणारा ग्रंथ. खरे तर सव्वा लाख श्लोक होते महाभारतात, पण त्याच्यातले पंचवीस हजार श्लोक त्या ठिकाणी बाजूला काढले. का तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीला त्याच्यात हा घातले होते Maharaj. कोणीतरी म्हटलं Maharaj हे महाभारत म्हणजे युद्धाचा प्रसंग आणि त्याच्यात भगवंताचं चरित्र कशाला, पण पंचवीस हजार श्लोकांमध्ये असणारं भगवंताचं चरित्र त्या महाभारतातून बाजूला केलं, त्याचं नाव पडलं हरिवंश पुराण. हरिवंश पुराण हे महाभारतातूनच बाहेर आलेलं पुराण आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाभारताची रचना झाली. एवढे श्लोक त्याच्यात आहेत. त्याच्यामध्ये चार वेदांचं तत्वज्ञान आहे, त्याच्यामध्ये सहा शास्त्रांचं वर्णन आहे, त्याच्यामध्ये जीवाला उद्धारण्याची सगळीची सगळी तरतूद आहे Maharaj. म्हणून महाभारती जे नाही ते नाहीची लोकित्रयी, म्हणून व्यास उच्चिष्ट पाही लोकत्रय असं वर्णन आहे. म्हणजे महाभारतात नाही ते कुठंच नाही. म्हणजे महाभारतात सगळ्यात जास्त तत्वज्ञान वर्णन करून सांगितलं, तेच तत्वज्ञान अनेक पुराणांमध्ये सुद्धा वर्णन करून सांगितलं. अठरा पुराण निर्माण झाले, याच्यापैकी सतरा पुराण असे आहेत की जे पुराण नैमिष अरण्यामध्ये आणि श्री सूतजी महाराजांनी शौनकादिक ऋषींना वर्णन करून सांगितले. सतरा पुराण, त्याच्या श्रीमद भागवत पुराण सुद्धा आहे. इथे मात्र त्या ठिकाणी Maharaj हे जे श्रीमद देवी भागवत पुराण आहे, हे श्रीमद देवी भागवत पुराण व्यासदेवांनी सुतांच्या मुखातून त्या ठिकाणी सुतांना शिकवलं असं नाही, व्यासदेवांनी स्वतःच वर्णन करून सांगितलं. श्रीमद देवी भागवताचा महिमा असा आहे की व्यासांनी अठरा पुराणांची रचना केली, पण अठराची अठरा पुराण स्वतः सांगितले नाहीत. मग सतरा पुराण त्या ठिकाणी Maharaj रचना करून आपल्या शिष्यांच्या ताब्यात दिले. शुकाचार्यांना शिकवलं, सुतजींना शिकवलं, अनेक त्या ठिकाणी ऋषीमुनींना शिकवले. पण हे जे श्रीमद देवी भागवत आहे, हे श्रीमद देवी भागवत श्री व्यासदेवांनी स्वतः वर्णन करून सांगितलं, स्वतः कथा सांगितली, व्यासांनी स्वतः सांगितली. म्हणून श्रीमद भागवताचा कथा व्यास जो आहे, वक्ता आहे, तो शुक स्वरूप आहे. पण श्रीमद देवी भागवताचा कथा व्यास जो आहे तो व्यास स्वरूप आहे असं म्हटलं जातं. श्रीमद देवी भागवतात त्याचं वर्णन आहे. म्हणून इतर पुराण सांगत असताना उंच आसनावर बसलेल्या वक्त्यानं कोणालाही त्या ठिकाणी लवून भजून नमस्कार केलेला चालतो, त्याच्या चरणांना स्पर्श केलेला चालतो. पण श्रीमद देवी भागवत सांगणारा जो कथा व्यास आहे त्यानं कोणाच्याही चरणाला स्पर्श करू नये असा याच्यामध्ये दंडक दिलेला आहे. व्यासपीठावर बसलेला असताना कोणालाही लवून भजून नमस्कार करणं किंवा त्याच्या चरणाला स्पर्श करणं हे त्यानं करू नये असं त्याच्यात लिहिलेलं आहे.
म्हणजे हे जे पुराण आहे हे व्यासाने स्वतःच्या मुखानं वर्णन करून सांगितलं राजा जनमेजयाला. जनमेजय जनमेजयानं आपल्या बापाचा त्या ठिकाणी उद्धार व्हावा म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी Maharaj हे श्रीमद देवी भागवत पुराण श्रवण केलं. म्हणजे राजा परीक्षितीचा त्याची कथा पुढे येणार आहे. या देवी भागवतामध्ये माझ्या श्यामसुंदराच्या कथा ओतप्रोत गच्च भरलेल्या आहेत. त्याचं नावच आहे फक्त देवी भागवत. पण खरं सांगू, भगवान श्रीकृष्ण परमात्मा हा भगवती कालीचा अवतार आहे. भगवती काली, काली पुराण आहे ना त्याच्यामध्ये. आणि श्यामसुंदराच्या लीला श्रवण करत असताना अनेक साधू संतांनी त्या वर्णन करून सांगितल्या. गर्गसंहितेमध्ये सुद्धा त्याचा असा पुरावा सापडतो की श्रीकृष्ण परमात्मा हा काली मातेचा अवतार आहे, तो ती कालीच प्रत्यक्ष कृष्ण रूपानं प्रगट झाली असं वर्णन त्या ठिकाणी सापडतं Maharaj. पण अशा पद्धतीने त्या ठिकाणी याच्यातही कृष्णलीला पाहायला मिळतात, ते आपण सर्वजण अशा पद्धतीने श्रवण करणार आहोत. म्हणून व्यासांनी हे जे श्रीमद देवी भागवत आहे ते जनमेजयाला सांगितलं. त्यानं सर्पसत्र सुरू केलं होतं आणि अनेक सर्पांना त्या ठिकाणी यज्ञामध्ये आहुती रूपानं टाकून त्यांना मारायचा उपक्रम सुरू केला होता. आस्तिक नावाची मुनी आले आणि आस्तिक मुनीने ते सर्पसत्र त्या ठिकाणी थांबवलं आणि ते थांबवल्या कारणानं त्या ठिकाणी Maharaj जनमेजय मोठा व्याकुळ झाला. व्यासदेवजी Maharaj आले, त्यानं विचारायला सुरुवात केली, Maharaj माझ्या वडिलांना सर्पदंश झाला आणि त्यांचा मृत्यू झाला, आता त्यांची गती कशी होईल हे सांगा. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की आपण श्रीमद भागवत कथा श्रवण केली, आपल्या कामरगावातही आपण मठामध्ये कथा श्रवण केली. कथेमध्ये तर असं त्या ठिकाणी आलं की राजा परीक्षितीला शाप प्राप्त झाला आणि शाप लागल्याबरोबर त्या ठिकाणी Maharaj त्यानं वल्कल वस्त्र धारण केले, वनात निघून गेला. शुकाचार्य Maharaj आले आणि शुकाचार्याने त्याला सात दिवसात श्रीमद देवी भागवत सांगितलं आणि त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले की मी आता मुक्तच आहे, मला काही चिंता नाही, मी कृतार्थ झालो. मग तो कृतार्थ झालेला असताना पुन्हा का बरं त्या ठिकाणी हा सर्पसत्र सुरू करून श्रीमद देवी भागवताची कथा बापाच्या उद्धाराकरिता ऐकतो, याचं कारण सांगा. असं म्हणणारे बरेच लोक सापडतात, पण लक्षपूर्वक ऐका. असं आहे जी युग संख्या आहे, युग कालांत कालाची जी गणना आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी Maharaj युग आहेत चतुर्युगी, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. या चार युगांना मिळून एक महायुग म्हणतात. असे एकाहत्तर महायुग झाले की एक मन्वंतर होतं, असे चौदा मन्वंतर झाले की एक कल्प होतो, आणि तेवढाच कालावधी लोटला की अजून एक कल्प इतका कालावधी म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि एक रात्र होते. असं ब्रह्मदेवाला शंभर वर्षाचं आयुष्य आहे. किती? शंभर वर्षाचं. असा जो ब्रह्मदेव आहे हा ब्रह्मदेव भगवान विष्णूच्या एका क्षणामध्ये असे शंभर ब्रह्मदेव होतात. ऐकतात ना तुम्ही सगळेजण? मी काय बगलातून काढून सांगत नाही, माझ्याकडे पुरावे आहेत सगळे. भगवान विष्णूच्या एका क्षणामध्ये असे शंभर ब्रह्मदेव होतात. असे जे विष्णू आहेत की नाही, हे विष्णू त्या ठिकाणी Maharaj याला शंभर वर्षाचं आयुष्य, विष्णूला पण अशा विष्णूला शंभर वर्षाचं आयुष्य. आणि असे विष्णू त्या ठिकाणी भगवान शंकराच्या एका क्षणामध्ये शंभर होतात, भगवान शंकराच्या. कारण आपण कथा ऐकतो, भगवतीनं प्रश्न विचारला भगवान शंकराला की मी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी प्रगट होते, मी त्या ठिकाणी महिषासुराला मारते, मी सगळं काय करते, तुम्ही प्रत्येक युगामध्ये ते पाहता, हा मी प्रत्येक वेळेला जाते, तुम्ही पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी पाहत राहता, तुम्ही तसेच कसे? ते म्हणे मी असाच आहे, मी काय आजचा आहे का, मी फार जुना आहे. भगवान शंकर सांगू लागले. असे जे भगवान शंकर आहेत त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य आहे, शंभर वर्षाचं. आणि असे शंकर भगवतीच्या अर्ध्या क्षणामध्ये अर्ध्या क्षणामध्ये त्या ठिकाणी Maharaj शंभर होऊन जातात. अर्ध्या क्षणात शंभर शंकर होतात. तुम्ही म्हणाल त्याची परांबा पार्वती ही पण त्या ठिकाणी शक्तीच आहे, आणि इथं तुम्ही म्हणता शक्तीच्या अर्ध्या क्षणात होऊन जातात, हे काय आहे? ती मूल प्रकृती, तीच पार्वती झाली, तीच लक्ष्मी झाली, तीच ब्रह्मानी झाली, तीच या तीन देवांची पत्नी होऊन त्यांच्याबरोबर संसारही करू लागली, ती त्यांची आई आहे, तीच त्यांची बायको पण झाली. ती मी सांगतो असं नाही, पती जन्माला माझी उदरीन मी झाले तयाची नवरी, ती स्वतःच सांगते, तिचं स्वतःच वर्णन आहे. आणि पुढे ऐका, जो सच्चित स्वरूप असणारा निर्गुण निराकार शब्दाच्या पलीकडे असणारा जो परमात्मा, त्या परमात्म्याच्या अर्ध्या अंशावर सुद्धा त्या ठिकाणी Maharaj ही प्रकृती नाही. मग तो परमात्मा सगळ्यात जास्त व्यापक व्यापक आहे, तो निरपेक्ष व्यापक आहे, असं त्याचं वर्णन आहे. म्हणून त्या ठिकाणी Maharaj ही कालगणना आहे. या कालगणनेमध्ये त्या ठिकाणी अनेक कल्प झाले आणि अनेक कल्पांमध्ये या कथा जशाची तशाच झाल्या. मत्स्य अवतार झाला, कत्स्य अवतार झाला, वराह अवतार झाला, नरसिंह अवतार झाला, वामन अवतार झाला, हे सगळे अवतार प्रत्येक कल्पामध्ये प्रत्येक युगामध्ये होत असतात. मग राजा परीक्षितीचा उद्धार झाला, त्यानं शुकाचार्यांकडून श्रीमद भागवत कथा श्रवण केली. हे घडलं पद्मकल्पामध्ये, पद्मकल्पामध्ये. आणि ही जी कथा चालू आहे ही सारस्वत कल्पातली कथा चालू आहे, सारस्वत कल्पामध्ये होणारी ही कथा. या सारस्वत कल्पामध्ये त्या ठिकाणी राजा परीक्षितीला सर्पदंश होण्याचा शाप प्राप्त झाला. पण सर्पदंश होऊन त्याला त्या ठिकाणी उद्धार न झाल्या कारणानं याच्या मुलानं म्हणजे जनमेजयानं आणि सर्पसत्र त्या ठिकाणी केलं. त्यानं ते थांबवावं म्हणून आस्तिक मुनी आले, व्यासदेवजी सुद्धा सांत्वना करण्याकरिता आले. व्यासांची शरणागती जनमेजयानं केली. सारस्वत कल्पातली ही कथा. आणि मग तो विनंती करू लागला, Maharaj माझ्या बापाची अधोगती झाली, मी काय करू, हे का घडताय, कोणामुळे घडताय, हे सगळं तुम्ही मला कृपा करून सांगा. असं ज्या वेळेला त्या ठिकाणी Maharaj तो जनमेजय विचारू लागला आणि त्यावेळेला त्या ठिकाणी श्री व्यासदेवांनी त्याला कारण सांगितलं, राजा अरे काय आज घडताय का, हे अनेक युगांपासून त्या ठिकाणी घडताय. एवढे त्या ठिकाणी युग होऊन गेले, प्रत्येक युगामध्ये हे नवनवीन अवतार होतात, नवनवीन त्या ठिकाणी जीव पुन्हा पुन्हा अवतीर्ण होतात, पुन्हा पुन्हा आपल्या कर्माचं फल भोगत राहतात आणि या सगळ्याची सगळ्या गोष्टी सातत्यानं घडत असतात. म्हणून काही चिंता करू नकोस, हे घडत आहे महामायेच्या प्रभावानं. महामाया जी सगळ्यांना फिरवते, सगळ्यांना त्या ठिकाणी तिच्या सूत्रावर नाचवते, अशी असणारी भगवती. म्हणून आपण सर्वजण सुद्धा त्या ठिकाणी महामायेच्या मोहामध्ये त्या ठिकाणी अडकून, तिच्या मायेमध्ये अडकून जीवपणानं त्या ठिकाणी दडलेलो आहोत. ती माया कशी आहे, तिला विमुख जनमोहिनी माया म्हणावं. विमुख जनमोहिनी माया, त्या परमात्मा तत्वापासून विमुख करणारी माया विमुख जनमोहिनी माया.
वैष्णवी माया भक्तांवर भगवान प्रस्थापित करतो, वैष्णवी माया. आणि त्या ठिकाणी स्वतः प्रगट होण्याकरिता भगवान जी माया वापरतो तिला त्या ठिकाणी स्वमोहिनी माया असं म्हणतात. म्हणून भगवंताची स्वमोहिनी माया. असे मायेचे तीन प्रकार आहेत. म्हणून ही मायाच त्या ठिकाणी जीवाला जन्म मरणाच्या बंधनामध्ये घालते आणि ही मायाच जीवाला त्या ठिकाणी जन्म मरणाच्या बंधनातून बाहेर काढते. तिचे दोन रूप आहेत, एक रूप आहे अविद्या आणि दुसरं रूप आहे माया. अविद्या रूपानं ती आपल्या सर्वांना जन्म मरणाच्या बंधनामध्ये टाकते आहे आणि माया होऊन त्या ठिकाणी Maharaj तीच सर्वांना तारते आहे, तीच ज्ञानशक्ती आहे. म्हणून तीच त्या ठिकाणी मारणारी आहे आणि तीच तारणारी आहे Maharaj, असं आहे. <coughs> ती जीवाच्या ठिकाणी आपण सर्वजण तिचे लेकरं आहोत, आपण सर्वजण जीव आहोत. या सगळ्या जीवांवर कृपा करते आणि सर्वांना त्यातून बाहेर काढते Maharaj. जीवाच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचा घाणेरडेपणा ती स्वतःच काढते. मग ती का बरं त्या ठिकाणी काढत असेल हा अज्ञानाचा घाणेरडेपणा, असं जर कोणी विचारलं तर एका महात्म्यानं उत्तर दिलं Maharaj. त्याने असं सांगितलं, हे गाय व्याली, गाय गौमाता ती व्याली आणि व्याल्याबरोबर त्या ठिकाणी तिला वासरू झालं आणि वासरू झाल्याबरोबर त्या ठिकाणी Maharaj ती गाय त्याला चाटायला लागली, त्या वासराला चाटायला सुरुवात केली. कोणीतरी शहाण्या माणसानं जाऊन त्या गायीला विचारायला सुरुवात केली, गौमाता तू एवढी श्रेष्ठ आहेस, हे तुझं वासरू आत्ताच जन्माला आलं किती घाणेरडं आहे, एवढ्या घाणेरड्या वासराला तू का चाटते आहेस, त्याचं कारण सांग. तुला चाटताना वाईट वाटत नाही का, तुला घाणेरडेपणा वाटत नाही का? तिनं सांगितलं, खरं सांगू का, या लेकराला चाटून मी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते. मग ठीक आहे म्हणे, स्वच्छ करतेस पण तुला घाणेरडेपणा वाटत नाही का? ती म्हणले अजिबात घाणेरडेपणा वाटत नाही. म्हणे का बरं? खरं सांगू का म्हटली, हा घाणेरडेपणा त्याचा नाही, हा घाणेरडेपणा माझाच आहे. माझ्याच पोटामध्ये असणारा घाणेरडेपणा याच्या अंगावरती त्या ठिकाणी लिप्त झाला, म्हणून हा घाणेरडेपणा त्याला मीच दिलाय आणि या घाणेरडेपणातून बाजूला करण्याचं काम सुद्धा मीच करणार आहे. म्हणून ती त्याला त्या ठिकाणी स्वच्छ करते Maharaj, निर्मळ करते. तशी ही जगदंबा, ही परांबा, ही आदिशक्ती, ही आदिमाया ही जीवाला त्या ठिकाणी संसार बंधनात टाकते, म्हणजे घाणेरडेपणात टाकते आणि तीच त्या ठिकाणी या घाणेरडेपणातून बाहेर काढू शकते. लक्षपूर्वक ऐका मायबाप, फार महत्वाचं चिंतन आहे. तीच त्याच्यात घालणारी आहे आणि तीच त्याच्यातून बाहेर काढणारी आहे. म्हणून ज्याला कोणाला वाटत असेल हे अनादिकालापासून चालत आलेलं संसार बंधन निघून जावं, त्यानं परांबेची शरणागती करावी, भगवतीची शरणागती करावी. ती भगवतीच गुरुरूपात प्रगट होते Maharaj. हाताचा हल्लरुगासी तिला त्या ठिकाणी जगदंबा म्हटलंय. ती श्री गुरु शक्ती आहे Maharaj, जी काय करू शकत नाही ती गुरुरूपानं प्रगट होते. भगवतीच त्या ठिकाणी गुरु होते, गुरुरूपाने येते आणि आपल्याला अज्ञानाच्या बंधनातून दूर करून टाकते. हे तिचं सामर्थ्य आहे.
म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये पाच नाते तयार केलेले आहेत. किती? पाच नाते. एखाद्याला जर पटले तर त्यानं घेण्याचा प्रयत्न करा. लक्षपूर्वक ऐका. आपण सुरुवातीला ऐकताना सगळेजण ऐकता आहात ना? तुम्ही ऐकता आहात ना सगळेजण? हो म्हणा ना. हो ठीक आहे, लक्षपूर्वक ऐका. असं आहे, सगळ्या जगाला जन्म देणारा आहे ना परमात्मा, तो सगळ्या जगाचा बाप आहे, सगळ्या जगाचा आई पण झालेला आहे. हा, तोच त्या ठिकाणी Maharaj जीवरूपानं पण नटलेला आहे. तोच अशा पद्धतीनं त्या ठिकाणी Maharaj आपण त्याचं भजन करण्याकरिता तो विठ्ठलाच्या रूपानं, श्यामसुंदराच्या रूपानं पण प्रत्यक्ष प्रगट होतोय. आणि त्याचंच ज्ञान करून देण्याकरिता श्री गुरु पण प्रगट होतात, तो परमात्माच गुरु रूपानं प्रगट होतो. हे पाच रूप त्याचीच आहेत Maharaj, भगवान शिव आणि शक्ती, त्यानंतर त्या ठिकाणी जीव आणि परमात्मा, आणि या सगळ्या गोष्टींचं ज्ञान करून देणारे श्री गुरु. किती झाले? पाच. या पाचापेक्षा सहावं नातं जीवनात आणू नका, काही आवश्यकता नाही. संसारात भरपूर नाते गोते असतील, पण कोणतं नातं कोणाच्या कामाचं नसतं. म्हणून सगळ्यात जर महत्वाचे नाते असतील तर हे पाच नाते आहेत Maharaj. म्हणून या सगळ्या जगाला जन्म देणाऱ्या परमात्म्याला जाना, तो सच्चिदानंद शिवस्वरूप आहे. या सगळ्या जगाची आई जगदंबा भवानी प्रकृती माया, तिला काय म्हणाल ते म्हणा, तिला जाना, हे दुसरं नातं, ती आई आहे. हा, यानंतर त्या ठिकाणी आपण सर्वजण जीव आहोत, आपल्याला तिनं प्रगट केलंय, आपल्या स्वतःला जाना आपण कोण आहोत. यानंतर त्या ठिकाणी आपण ज्याला भजायचंय तो परमात्मा कोणत्या रूपानं पाहायचाय ते ठरवा. कोणी राम म्हणा, कोणी श्याम म्हणा, कोणी गणपती म्हणा, कोणी काय म्हणाल ते शंकर म्हणा, ज्या भावात त्याला पाहण्याचा प्रयत्न कराल त्याच्यात प्रगट करा. आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याकरिता श्री गुरूंची शरणागती करा. पाच नाते आहेत, या पाचाच्या पलीकडे जाऊ नका. म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ती परांबा, ती भगवती, ती जगदंबा हे सगळंचे सगळं त्या ठिकाणी करते आहे आणि तिच्या सामर्थ्यानं हे सगळंचे सगळं घडत आहे. या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या जनमेजयाला, आणि त्या समजावून सांगण्यामधून त्या ठिकाणी Maharaj एवढं मोठं पुराण निर्माण झालं, त्याचं नाव आहे श्रीमद भागवत. हा, जे श्रीमद देवी भागवत, जे त्या ठिकाणी भगवतीचं वर्णन करणारं त्या ठिकाणी पुराण आहे. श्री एक विलक्षण प्रसंग त्या ठिकाणी घडला. श्री सूतजी Maharaj आणि समोरून त्या ठिकाणी येताना दिसले सूतजी Maharaj. सुतांना पाहून मोठा समाधान वाटलं Maharaj या ऋषीमुनींना. याने सगळ्यांनी सुताचं स्वागत केलं, सुतजींना उंच आसनावर बसवलं. त्यांना माहिती आहे व्यासदेवांचे शिष्य आहेत. सर्वजण त्या ठिकाणी म्हणू लागले, Maharaj तुम्ही व्यासांचे शिष्य आहात, व्यासांनी त्या ठिकाणी अनेक ग्रंथांची रचना केली, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी इतिहास पुराणांची सुद्धा रचना केली. ते इतिहास पुराण व्यासदेवांनी तुम्हाला शिकवले हे आम्हाला चांगल्यापैकी माहिती आहे, म्हणून कृपा करा. आणि आता कलियुगाची सुरुवात झालेली आहे, या कलियुगाच्या घोर तापानं आम्ही त्रस्त होतो आहोत, आम्हाला त्या ठिकाणी भगवंताची कथा श्रवण करण्याची इच्छा आहे, तुम्ही कृपा करून भगवंताच्या कथा आम्हाला सांगा.
मोठा यज्ञ त्या ठिकाणी ऋषीमुनींनी सुरू केला आणि या यज्ञातून त्या ठिकाणी मोकळा मिळणारा जो वेळ आहे या वेळामध्ये त्या ठिकाणी कथा ऐकायला सुरुवात केली. यज्ञ सकाळी सकाळी करून घ्यावा आणि उर्वरित वेळेमध्ये त्या ठिकाणी भगवंताच्या कथा सूतजींकडून ऐकाव्यात. म्हणून या ज्या कथा आहेत या कथांना यज्ञांग कथा म्हणावं. यज्ञांग कथा कथा तीन प्रकारची असते. पहिली कथा यज्ञांग कथा, दुसरी कथा लोककल्याण कथा आणि तिसरी कथा मोक्ष कथा. यज्ञांग कथा म्हणजे यज्ञ सुरू करावा आणि यज्ञाच्या अंतर्गत त्या ठिकाणी कथा करावी. जसं आता शिवपुराण कथा आम्ही नाशिकला जाऊन त्या ठिकाणी केली. या शिवपुराण कथेमध्ये त्या ठिकाणी शिवयाग होता, यज्ञ होता आणि त्या यज्ञामधून त्या ठिकाणी राहिलेला जो वेळ त्या वेळामध्ये असणारी कथा यज्ञांग कथा. म्हणून अशा पद्धतीने यज्ञांग कथा, लोककल्याण कथा, लोकाच्या कल्याणाची चिंता साधू संतांच्या अंतकरणात असते आणि ते साधू संत एकत्र येतात आणि लोकाच्या कल्याणाकरिता एकमेकाबरोबर संवाद साधतात, त्याला म्हणा लोककल्याण कथा. आणि मोक्ष कथा, जीवाला उद्धरून नेण्याकरिता केली जाणारी कथा, त्याला म्हणावं मोक्ष कथा. अशी तीन प्रकारची कथा. सूतजी Maharaj शौनकादिक ऋषींना किंवा अनेक असणाऱ्या ऋषीमुनींना, ब्रह्मवृंदांना कथा सांगतायत आणि ही कथा यज्ञांग कथा त्या ठिकाणी वर्णन करून सांगतायत. नैमिष्य नावाच्या अरण्यामध्ये ते चक्र स्थिर झालेलं आहे. अनेक कथा सांगितल्या. विष्णू पुराण त्या ठिकाणी सांगितलं, कूर्मपुराण सांगितलं, मत्स्य पुराण सांगितलं, शिवपुराण सांगितलं, गणेश कथा वर्णन करून सांगितली. या अनेक कथा त्या ठिकाणी वर्णन करून सांगितल्या. स्कंद पुराण सांगितलं. या सगळ्या कथा ऐकत ऐकत ऋषीमुनींच्या कानांची तृप्ती होत होती Maharaj. पण तरी सुद्धा खादलीची खावे वाटे, भेटले भेटे आवडी, अजून असावं अजून असावं असा भाव प्रत्येकाच्या अंतकरणात होता. म्हणून सगळे ऋषीमुनी त्या ठिकाणी सूतजींना विनंती करू लागले, Maharaj तुम्ही आजपर्यंत आम्हाला अनेक कथा सांगितल्या, पण आम्हाला अजून कथा श्रवण करण्याची इच्छा आहे. या देवदेवतांच्या कथा तुम्ही त्या ठिकाणी सांगितल्यात, गोष्ट खरी आहे. तुम्ही विष्णूची कथा सांगितली, तुम्ही शंकराची कथा सांगितली, तुम्ही गणेशाची कथा सांगितली, तुम्ही स्कंद म्हणजे कार्तिकेयाची कथा सांगितली, तुम्ही त्या ठिकाणी कूर्म कथा सांगितली, तुम्ही मत्स्य कथा सांगितली, तुम्ही सगळ्या कथा आम्हाला वर्णन करून सांगितल्या. या देवदेवतांच्याकडून घडलेल्या अनेक त्या ठिकाणी घटना तुम्ही वर्णन करून सांगितल्या, सगळे प्रसंग सांगितले, पण आम्हाला एक कळत नाही, हे देव त्या ठिकाणी एवढं कार्य करू शकतात, दैत्यांना मारू शकतात, सृष्टी निर्माण करू शकतात, एवढ्या क्रीडा करू शकतात, हे करतात कसे? हे सगळे यांना कसं काय करता येतं हे सांगा. मग सूतजी सांगू लागले, Maharaj असं आहे, या सगळ्या देवतांकडे त्या ठिकाणी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या प्रभावाने हे सगळेजण त्या ठिकाणी या सगळ्याची सगळ्या क्रीडा करू शकतात, अवतार धारण करू शकतात, जगाचं निर्माण करू शकतात, जगाचं पालन करू शकतात, जगताचा संहार करू शकतात. का त्यांच्याकडे शक्ती आहे म्हणून. ऋषीमुनींना प्रश्न पडला, Maharaj शक्ती काय असते, शक्ती कशी असते, शक्ती सांगा ना, कुठे राहते शक्ती, काय तिचं स्वरूप आहे त्या शक्तीचं, हा हे तुम्ही कृपा करून सांगा. असं ज्या वेळेला त्या ठिकाणी विचारू लागले त्यावेळेला श्री सूतजी Maharaj ऋषीमुनींना सांगू लागले, ऐका, या संपूर्ण जगताला निर्माण करण्याकरिता, या सर्व देवदेवतांना चलनवलन करण्याकरिता भगवंताची शक्ती कार्यरत आहे, तिचं त्या ठिकाणी वर्णन मी तुम्हाला करून सांगतो. हे ऐंकारी सृष्टी रूपाय ह्रींकारी प्रतिकालिका क्लिंकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमोस्तुते. तिचे तीन रूप आहेत Maharaj, अयंकारी, ह्रींकारी आणि क्लिंकारी, तीन रूप आहेत. नवार्णव मंत्र ज्या वेळेला आपण म्हणतो ना, या नवार्णव मंत्रामध्ये भगवतीची तीन बीज आहेत Maharaj, तीन बीज आहेत. असं नवार्णव मंत्र सगळ्यांच्या समोर घाईघाईनं सांगू नये. जसा गायत्री मंत्र त्या ठिकाणी सर्वांच्या समोर उच्चारायचा नसतो, तसा नवार्णव मंत्र सुद्धा सर्वांच्या समोर उच्चारू नये. या नवार्णव मंत्राची दीक्षाविधी आहे Maharaj. भगवती जगदंबेनं परांबेनं आणि त्या ठिकाणी मणिद्वीपामध्ये गेल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांना नवार्णव मंत्राचा उपदेश केला, नवार्णव मंत्राची दीक्षा दिली. त्याची दीक्षा भगवान शंकरानं घेतली परांबेकडून, त्याची दीक्षा भगवान विष्णूनं घेतली परांबेकडून, त्याची दीक्षा ब्रह्मदेवानं घेतली परांबेकडून. आणि या तीन देवतांनी भगवतीकडून नवार्णव मंत्राची दीक्षा घेऊन संपूर्ण सृष्टीचं सृजन करायला सुरुवात केली. अशी कथा आपण पुढे ऐकणार आहोत, लक्षपूर्वक ऐका. म्हणून तीच भगवती अहंकारी सृष्टी रूप आहे. अयम हे शक्ती बीज आहे. त्या बीजातून त्या ठिकाणी Maharaj सृष्टीचं सृजन ती भगवती करते आहे. ह्रीम हे भगवतीचं त्या ठिकाणी बीज आहे. या बीजाच्या माध्यमातून ती भगवती संपूर्ण जगताचं पालन करते आहे. आणि क्लीम ही त्या ठिकाणी काम बीज आहे, हा ही संपूर्ण त्या ठिकाणी जगताला अशा पद्धतीनं संहार करते आहे. या अनेक रूपानं त्या ठिकाणी भगवतीला पाहिलं जातं. त्या भगवतीची कथा मी तुम्हाला सांगतो. श्री सूतजी Maharaj वर्णन करून सांगू लागले. भगवतीची कथा मोठी अप्रतिम आहे. ही त्या ठिकाणी Maharaj सहजासहजी श्रवण करायला मिळत नाही. सूतजी महाराजांना हा ते ऋषीमुनी त्या ठिकाणी प्रश्न विचारू लागले, जगाच्या कल्याणाच्या कथा तुम्ही त्या ठिकाणी सांगता आहात, तुम्ही सांगा, तुम्ही जे आम्हाला सांगणार आहात आता ते पुराण कोणतं आहे? सहा प्रश्न विचारले, सहा. हा, जसे श्रीमद भागवतात सहा प्रश्न आहेत ना, तसे याच्यातही सहा प्रश्न आहेत. पहिला प्रश्न विचारला, ते पुराण जे तुम्ही आम्हाला सांगणार आहात ते कोणतं पुराण आहे, त्याचं नाव काय आहे ते सांगा. दुसरा प्रश्न विचारला, त्याचा श्रवण विधी कसा आहे, ते कसं ऐकावं, कुठे ऐकावं, कोणाकडून ऐकावं. त्यानंतर तिसरा प्रश्न विचारला, ते किती दिवसामध्ये त्या ठिकाणी ऐकावं आणि किती दिवसामध्ये त्या ठिकाणी ते पुराण सांगावं. यानंतर प्रश्न विचारला, या कथेमध्ये कोणकोणत्या देवतांचं पूजन केलं जातं. हा चौथा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न विचारला, आतापर्यंत किती लोकांनी ही कथा श्रवण केली, किती लोकांनी ही कथा श्रवण केली. आणि सहावा प्रश्न त्या ठिकाणी आहे Maharaj, या कथेच्या ऐकण्यानं त्या ठिकाणी कोणकोणत्या इच्छा पूर्ण होतात, काय काय पूर्ण होतं, हा हे त्या ठिकाणी सगळेचे सगळे प्रश्न विचारले. सहा प्रश्न विचारले Maharaj. आता हे सगळे प्रश्न आपण ऐकले, पण सगळे लक्षात राहिले नसतील. शेवटचा प्रश्न नक्की लक्षात राहिला असेल, ही कथा श्रवण केल्याने काय काय मिळतं सांगा.
याच्या श्रवणाचं फल काय? फलाचाही विचार केला पाहिजे ना Maharaj. कारण कोणताही ग्रंथ जर पाहायचा ठरला तर शास्त्र असं सांगतं चार गोष्टी पाहाव्या. अनुबंध पाहावा. अनुबंध अनुबंध म्हणजे काय? ज्याच्या ज्ञानानं मूळ ग्रंथात प्रवेश होतो त्याला म्हणतात अनुबंध. असे अनुबंध किती आहेत? असे अनुबंध आहेत चार. त्याला अनुबंध चतुष्टय म्हणावं. अनुबंध चतुष्टय. या अनुबंध चतुष्टयामध्ये त्या ठिकाणी चार गोष्टी पाहायला मिळतात. नंबर एक आहे अधिकारी, नंबर दोन आहे विषय, नंबर तीन आहे त्या ठिकाणी फल आणि नंबर चार आहे संबंध. चार गोष्टी आहेत, अधिकारी, विषय, प्रयोजन आणि संबंध. जो ग्रंथ तुम्ही आम्हाला सांगणार आहात त्या ग्रंथाचा अधिकारी कोण? जो ग्रंथ तुम्ही आम्हाला सांगणार आहात त्या ग्रंथामध्ये विषय कोणता? जो ग्रंथ तुम्ही आम्हाला सांगणार आहात त्याचं फल काय? जो ग्रंथ तुम्ही आम्हाला सांगणार आहात त्याचा आमचा संबंध काय? या चार गोष्टी ऐकण्यासारख्या आहेत. म्हणून या चार गोष्टी पाहिल्या पाहिजे. म्हणून त्या ऋषीमुनींनी त्या ठिकाणी प्रश्न विचारला, Maharaj तुम्ही कोणता ग्रंथ आम्हाला सांगणार आहात, कृपा करून सांगा. त्याने सांगितलं भगवतीचं वर्णन करणारा ग्रंथ मी सांगणार आहे. ते त्या ठिकाणी पुराण आहे, व्यासदेवाने त्याची रचना केली, ते अठरावं पुराण आहे. त्याच्यामध्ये अठरा हजार श्लोक आहेत, त्याच्यामध्ये बारा स्कंद आहेत आणि असं असणार आहे ते त्या ठिकाणी पुराण आहे Maharaj. आणि त्या पुराणाचं मी तुम्हाला वर्णन करू. अहो पण ते नाव काय त्याचं सांगा. मग सांगितलं श्रीमद देवी भागवत महापुराण. पहिला प्रश्न त्या ठिकाणी कळाला. हे त्या ठिकाणी कोणतं पुराण आहे? आपण कोणतं पुराण श्रवण करणार आहोत? श्रीमद देवी भागवत महापुराण. दुसरा प्रश्न त्या ठिकाणी विचारला होता, त्याच्या श्रवणाचा विधी काय आहे? त्याच्या श्रवणाचा विधी आपण पुढे विस्तारानं पाहणार आहोत. कशा पद्धतीने याचं श्रवण करावं. जसं नवरात्रामध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी उपवास धरतो, भगवतीची उपासना त्या ठिकाणी जेवढी माणसं करतात ना तेवढी उपासना कोणाची करत नाहीत, कोणत्या देवतेची तेवढी उपासना केली जात नाही. लक्षपूर्वक ऐका. आपण त्या ठिकाणी Maharaj भगवान शंकराची उपासना करतो, एक दिवसाचा त्या ठिकाणी उपवास असतो महाशिवरात्रीचा. काही सोमवार धरणारे लोक असतील, ते नित्य महादेवाचं पूजन करणारे लोक असतील, ते स्वतंत्र आहे. पण सगळे जग त्या ठिकाणी Maharaj उत्सव साजरा करतो एकच दिवस महाशिवरात्रीचा. श्रीकृष्ण परमात्म्याची भक्ती सर्वजण करतात, पण उत्सव साजरा केला जातो एक दिवस गोकुळाष्टमी. रामाची पूजा सगळेजण करतात, पण एक दिवस त्या ठिकाणी Maharaj रामनवमी असं त्या ठिकाणी आपण पाहतो. गणपती बाप्पांची त्या ठिकाणी आपण पूजा करतो दहा दिवस. गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशी पर्यंत आपण त्या ठिकाणी त्यांचं पूजन करतो. दहा दिवस हे सगळं आपण करतो. पण भगवती परांबाच अशी आहे Maharaj की जिचं पूजन सगळ्यात जास्त काळापर्यंत केलं जातं. आपल्याला एकच नवरात्र माहिती आहे, एकच नवरात्र आपल्याला माहिती आहे. आपण अश्विन महिन्यातलं नवरात्र पाहतो, असं चैत्र नवरात्र आहे, असं माघ नवरात्र आहे, असं आषाढ नवरात्र आहे Maharaj. चार नवरात्र आहे, चार महिन्यांमध्ये नवरात्र आहे. हा प्रतिपदेपासून तर त्या ठिकाणी Maharaj हा म्हणजे पहिल्या तिथीपासून तर त्या ठिकाणी दशमीपर्यंत केलं जाणार, हा नवमीपर्यंत नवरात्र आणि दशमीला त्या ठिकाणी उत्सव करावा. असं जे आहे Maharaj चार महिन्यांमध्ये त्या ठिकाणी दहा दहा दिवस जिची उपासना केली जाते ती परांबाच आहे, ती भगवती आहे, तिची उपासना सगळ्यात जास्त केली जाते.
म्हणून त्याचा विधी सर्वांना माहिती आहे. शिवरात्रीला त्या ठिकाणी कसं काय आपण पूजन करावं हे वर्षातून एकदा येतं, माणसाला सहजासहजी कळत नाही. पण नवरात्राच्या काळात पहा तुम्ही, जे कधी मंदिरातही जात नाहीत, जे कधी जास्त त्या ठिकाणी पूजापाठ करत नाही, असे लोक सुद्धा उपवास धरतात. नऊ दिवस उपवास धरतात. लोक घरातले पलंग उभे करून ठेवतात, पायात चप्पल घालत नाहीत, हा नऊ दिवसापर्यंत फराळाचं करत राहत. आता ते किती खात असतील त्यांची त्यांना माहिती, पण काही का असत नाही, पण फराळाचं त्या ठिकाणी करतात, जेवण खावण करत नाहीत. असं त्या ठिकाणी आहे Maharaj. मग भगवतीची उपासना, तिचा विधी त्या ठिकाणी सर्वांना बऱ्याच अंगानं माहिती आहे, म्हणून त्याचा विधी विचारला, कसा विधी त्या ठिकाणी आहे. यानंतर तिसरा प्रश्न होता, किती दिवसात ती कथा ते पुराण ऐकावं. त्या पुराणाचे त्या ठिकाणी श्रवण करण्याचा विधी आहे Maharaj नवान्न परा पारायण, म्हणजे नऊ दिवस. नऊ दिवसापर्यंत ही कथा श्रवण करावी. किती दिवस श्रवण करावे? या कथेमध्ये कोणकोणत्या देवतांचं पूजन करावं? या कथेमध्ये त्या ठिकाणी पंचायतन देवतांचं पूजन करावं. इथे मंदिरामध्ये जाऊन पहा, हा भूदेवांनी अतिशय सुंदर त्या ठिकाणी पंचायतन देवता स्थापन केलेल्या आहेत. त्या पंचायतन देवतेची अशा पद्धतीने त्या ठिकाणी पूजा करावी. यानंतर त्या ठिकाणी Maharaj ही कथा आतापर्यंत कोणी कोणी ऐकली, किती लोकांनी ऐकली असं जर म्हणाल तरी कथा अनेक लोकांनी श्रवण केली. ही कथा श्रीमद्देवी भागवताची कथा श्रीकृष्ण परमात्म्याचे वडील वसुदेव या वसुदेवानं श्रवण केली. ही त्या ठिकाणी श्रीमद भागवताची कथा अनेक साधू संतांनी श्रवण केली. अगस्ती मुनींनी कार्तिकेय ऋषींकडे जाऊन श्रीमद देवी भागवताचा विधी श्रवण केला, कथा श्रवण केली. ही कथा सुद्युम्नानं ऐकली, ही कथा सुदर्शनानं ऐकली. यांच्या कथा त्या ठिकाणी पुढे येणार आहेत. या सगळ्याच्या सगळ्या आपण त्या ठिकाणी कथा बारकाईनं पाहणार आहोत. म्हणून अनेक लोकांनी ही कथा ऐकली. आणि आता त्या ठिकाणी सहावा प्रश्न होता Maharaj, ही कथा ऐकल्यानं काय प्राप्त होतं, कोणत्या इच्छा पूर्ण होतात? ही कथा ऐकल्यानं चार गोष्टी प्राप्त होतात, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. इतर त्या ठिकाणी देवदेवतांच्या कथा आहेत, त्या मोक्ष प्रदान करणाऱ्या कथा असतील, हा पण भगवतीच एक अशी देवता आहे की जी त्या ठिकाणी भोगही देते आणि मोक्षही देते. लक्षात पाहिजे, दोन्ही एका वेळेला कसं काय मिळेल? नाही मिळणार. हा, कठीण गोष्ट आहे दोन्ही एका वेळेला मिळणं. मग अनेक देवदेवतांचं भजन पूजन करत असताना एक गोष्ट मिळेल, एक तर भोग मिळेल नाहीतर मोक्ष मिळेल. दोन गोष्टी त्या ठिकाणी एक एकच मिळेल. पण अशा दोन देवता आहेत Maharaj. कलिचंडो चंडी विनायको असं त्या ठिकाणी कली चंडी विनायको दोन देवता आहेत. चंडी म्हणजे भगवती आणि विनायक म्हणजे गणपती बाप्पा. हे दोन देव त्या ठिकाणी कलियुगामध्ये भोग आणि मोक्ष दोनही देतात. एका